दहशत पसरवणारा क्रूर घडून आणणारा माणसाला आम्ही सोडतोय हे महाराष्ट्राला बक्षीस द्यायचं सांग फडणवीसांना देऊ द्या मग काय काय बघूया त्याच्यावर एक कायदा पाहिजे लेख ही लेख असली पाहिजे तिला जात काढायच्या अगोदर तिला धर्म काढायच्या अगोदर तिला दुनिया काढायच्या अगोदर तिला गाव काढायच्या अगोदर तिला सगळे नातेवाईक समाज द्यायचा अगोदर सगळा आनंद बघण्याच्या अगोदर त्याच्यावरती बलात्कार करून फोन केला गेला ती क्रूर हत्या होती याच्या सरकारनं काय करायला पाहिजे एक कायदा काढला पाहिजे की सहा महिन्यांच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात केस पण फास्ट ट्रॅकमध्ये भरपूर केसेस आहेत सेपरेट बेंच दिले पाहिजेत आणि सहा महिन्याचा संपूर्ण फाशीवरती दिलं पाहिजे तर हे थांबवलं नसतं हे असंच राहणार आहे माझ्या माहितीने भारतात आणखी फाशीच नाही झाली बलात्कार करणार अशी माहिती आता ती खरी कोटी तिचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे पण बलात्कारला आणखी फाशी झाली नारतात वाल्मिका बेल होणार फडणवीस साहेबांचं गिफ्ट असेल दादाचं आणि फडणवीस साहेबांचा ते गिफ्ट देणार असते राज्याला की असा दहशत पसरवणारा कुरुरह्या घडून आणणारा माणसाला आम्ही सोडतोय हे महाराष्ट्राला बक्षीस द्यायचं असेल पडून सांगा आजी दादा देऊ द्या मग बघूया